फ्रेंड्स, तर कशा आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आहे गणेश जयंती. तर आता स्पेशल व्हिडिओ आहे, कारण मी आज सकाळी लवकरच गणपतीच्या मंदिरात जाऊन आली. तर चला आता आपण पूर्ण सकाळचा व्हिडिओ बघूया. व्हिडिओ मी हा लवकरच एडिट करायला घेतलेला आहे. माझे जस्ट आता कामं आवरलेले आहेत, त्यामुळे आता मी करायला घेतलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीलाच सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ही आहे मी दारामध्ये अगदी पटकन कमी वेळेत काढलेली अशी साधी सोपी अशी रांगोळी. आणि ही आता माझी इथं देवपूजा झालेली आहे सकाळची. नंतर मी इथं मोदक बनवायला घेतले. तर नेहमीप्रमाणे नारळ फोडून घेतला, नंतर त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आहेत, जेणेकरून जे सारण आहे ना ते म्हणजे काळपट होणार नाही किंवा ब्राऊन कलरचं होणार नाही. आणि मग ते बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेत. आता इथं कढईमध्ये मी जे सारण खोबरं जे किसलं होतं ना मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. आता ही ट्रिक आहे की खिसायची वगैरे गरज नाही किंवा खाऊन घ्यायची पण गरज नाही. मिक्सरमध्ये अगदी आरामात बारीक होतं. ह्याच्यामध्ये 2 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. ही नवीन ट्रिक आहे, जर तुम्ही नक्की केली नसेल ना तर नक्की या पद्धतीने करून बघा, अगदी कमी वेळेत होतं. आता ह्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गूळ आपला बारीक तुकडे करून टाकायचे म्हणजे लवकर होईल, किंवा खिसून टाकला तरीसुद्धा चालतो. आता याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी जास्त टाकू शकता, नाही टाकले काहीच हरकत नाही, असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. नंतर थोडीशी वेलची पावडर टाकायची. सगळं सारण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. मी आज उकडीचे मोदक नव्हते बनवले. उकडीचे म्हणजे तांदळाचे मोदक, मला ते जास्त आवडतात, पण वेळ कमी असल्यामुळे आणि माझ्याकडे पीठसुद्धा नव्हतं तांदळाचं. दुकानामध्ये मी विचारलं तर मला मिळालं नव्हतं काल, त्यामुळे मी गव्हाचेच बनवलेले आहेत. गव्हाचेसुद्धा चांगले होतात, पण गव्हापेक्षा मला तांदळाचे जास्त दिसतानासुद्धा छान दिसतात आणि चवसुद्धा अगदी भारीच लागते. जेव्हा लहान होतो ना तेव्हा ते आवडायचे नाहीत, कारण असं पीठ पीठ खाल्ल्यासारखं वाटायचं. पण आता जेव्हा जसं मोठं झालं तसं असं वाटतं की नाही बाबा, तेच मोदक छान आहेत जे तांदळाचे अगदी पांढरे शुभ्र असतात. आता इथं तुम्ही बघू शकता माझं सारण ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. आता एक 2 मिनिटासाठी पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा गूळ थोडासा शिल्लक होता याच्यामध्ये, म्हणजे दिसत होता. ते झाल्याच्या नंतर मग आता हे सारण बाजूला ठेवून घेणार. आणि आता नेहमीप्रमाणे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. चपातीला मळतो असंच मळलेलं, पण थोडंसं कडक मळलं होतं, थोडंसं नॉर्मल, एकदम जास्त नाही किंवा एकदम पातळ पण एकदम मीडियमच होतं. त्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून भरून ह्याच्या बंद करून घ्यायचं, मोदकाचा आकार द्यायचा. तुम्ही बघू शकता. तर इथं पीठ अगदी नॉर्मलच आहे, नेहमीचं असतं तसंच आहे. मी हे मळून घेतलं होतं. आता छोटे छोटे असे गोळ्या बनवते.
आणि हे बनवून घेते आता मी मोदक. तर तुम्ही पण आता बघा मी कशी बनवते ते. तुम्ही पण याच पद्धतीने बनवता का? तुमच्यामध्ये कोण कोण गव्हाचे मोदक बनवतं किंवा कोण कोण तांदळाचे मोदक बनवतं नक्की कमेंटमध्ये सांगा. मोदक जे आहेत ना गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य आहे. आणि सकाळी काय झालं, कारभाऱ्यांना जायला उशीर होत होता, त्यामुळे माझी खूप घाई झाली. त्यामुळे हे पटापट जसं मला जमलं तसं मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग दुपारनंतर हा व्हिडिओ मी एडिट करायला घेतला, सकाळची सर्व कामं आवरल्याच्या नंतर, कारण आज माझासुद्धा उपवास होता. मुलांच्या टिफिनला आज उपवास एकाच असतो, साबुदाणा घरातले सगळे खातात. तुमच्याकडे पण असंच असतं का? कारण तीसुद्धा टिफिनमध्ये घेऊन गेली. आता मोदक मी स्टीम करायला ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता झालेले आहेत. एक 5 मिनिटात होऊन जातात, 5 मिनटं पण जास्तच होतात, कारण गव्हाचं पीठ शिजायला वेळ लागत नाही. आता हे मी इथं काढून घेतलेले आहेत आणि आता आपण मंदिरात जाणार आहोत. ह्याच्या अगोदर मी हे सगळं करून घेतलं, नंतर तयारी करून घेतली. म्हणजे मी शिजत ठेवलं होतं आणि तोपर्यंत मी तयारी करून घेतली. आता माझी इथं तयारी झालेली आहे, मोदकसुद्धा तयार झालेले आहेत. नंतर मी हार घेतला जाऊन. आता इथे आमची ना लिफ्ट बंद आहे, त्यामुळे चालत चालत जावं लागतं. एवढे 6 माळे.
आता आमची लिफ्ट अशी बंद आहे, आता चालत.
आता मी इथं चाललेली आहे. आता खाली आली होती. आता ही मुलगी गेली स्कूलमध्ये, म्हणजे स्कूलमध्ये म्हणजे ती ट्युशनला गेली ती. आणि नंतर मी मंदिरामध्ये गेली. हे बघा, हे मग गणपती बाप्पांचं मंदिर आहे. मी नैवेद्य वगैरे ठेवलं, पाया वगैरे पडली, दर्शन घेतलं. नंतर मग मी घरी आले. तर असा होता आजचा व्लॉग. तर तुम्हाला हा कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.